उद्या भारताचे आणि पाकिस्तानचे जे डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्स आहे यांच्याशी यांच्यामध्ये चर्चा होणार आहे आणि पाकिस्तानचे डी जी एम ओ म्हणतात की आम्ही सगळ्या विषयांवरती चर्चा करू, म्हणजे ते किती कांगावेखोर आहेत, ते किती लबाड आहेत हे स्पष्ट होतं. आपण बिलकुल साफ केलेलं आहे की आपण काश्मीर संबंधामध्ये कोणाशी चर्चा करणार नाही. काश्मीरचा जो प्रश्न आहे फक्त पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर जे पाकिस्तानकडे आहे ते परत मिळायला पाहिजे, हाच एक मोठा मुद्दा आहे. आणि याच्याशिवाय सिंधू नदी करार वगैरे अशा गोष्टींवरती आपण सुद्धा काही चर्चा करणार नाही. म्हणजे आता पाकिस्तानने नेहमीचा प-, पवित्रा घेतलेला आहे, कांगावा करायचा, प्रॉब्लेम क्रिएट करायचे. अ, या पाकिस्तानच्या डी जी एम ओशी जी चर्चा आहे ती थांबवली पाहिजे आणि ती काही दुष्ट जे ती काही दहशतवादी कृत्य करतील किंवा काही दुष्कृत्य करतील त्यांना पनिशमेंट देणं हा एकच, अ, उपाय आपल्यासमोर आहे. पाकिस्तानशी कुठल्याही प्रकारची चर्चा करण्यात का-, काहीही अर्थ नाही, हा एक मोठा मेसेज आहे. आणि पाकिस्ताननी काही पण केलं, कारवाई केली तर त्याला पाच पटीने त्यांचं जास्त नुकसान जे आहे ते आपण त्यांना द्यायला पाहिजे.